अमृतस्तवते नमे सुफलावाप्तिर्भवेत जन्मन जन्मने फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सुफलाश्च मनोरथाः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवी महादेवी शिवाय सदनं नमः. प्रकृते भद्राय नियता प्रणता स्वदां जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जितन्ते पुंडरीकाक्षो नमस्ते विश्वभावन सुब्रह्मण्य नमस्तेस्तु महापुरुष पूर्वज. जयदेवा महाराजा स्वामी समर्था तुम्ही पार्थिव सिद्धिविनायक महागणपती प्रमुख पंचायतन देवता महाराजा स्वामी समर्था. त्याचप्रमाणे गावकर कुटुंबियांची कुलस्वामी कुलपुरुष देवता घरचा कार मूळ पुरुष निर्वंशी पितृदेवता स्थलातील ब्राह्मण स्थलपुरुष देवता आदित्यादी नवग्रह देवता वास्तुपुरुष देवता ज्येष्ठा गौरी सहित महादेव प्रमुख पंचायतन देवता. त्याचप्रमाणे सोनुर्ली मळगाव दोन गावचे ग्रामदैवत रवळनाथ भूतनाथ माया पूर्वचारी माऊली दोन पूर्व स्मरेंगण दांडेकर थळकुळ आदी समस्त देवता समस्त पंचायतनादी सर्व देवतांचं स्मरण करून आज या ठिकाणी हे गावकर कुटुंबीय प्रतिवार्षिक प्रमाणे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला या ठिकाणी तुम्हा गणरायांचं ब्राह्मणांकरवी स्थापना करून विधिवत या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून पूजन केलं आणि आज या ठिकाणी 9 दिवस यथासांग या कुटुंबियांनी सेवा चाकरी केलेली आहे आणि आज विसर्जनाचा दिवस म्हणून ब्राह्मणांकरवी महानैवेद्य अर्पण करून तुम्हा चरणी या संपूर्ण कुटुंबियांनी सेवा केली आहे. या 9 दिवसाच्या सेवेमध्ये प्रत्येकाने आपापल्या परीने कोणी सत्यनारायण पूजा केली, कोणी अभिषेक केले, कोणी अन्य काही तुमच्या ठिकाणी येऊन प्रार्थना केली, नैवेद्य अर्पण केले. प्रत्येकाने ज्या ज्या पद्धतीत आपल्याला शक्य होईल त्या त्याप्रमाणे तुमच्या चरणी सेवा या लेकरांनी केलेली आहे, मान्य करून घ्या. केलेल्या एकंदरीत सेवेमध्ये कळत नकळत लेकरांकडून कोणाकडून काही चूक अपराध घडले असतील तरी पायाखाली घाला. केलेल्या सेवेच्या प्रसादे करून या संपूर्ण कुटुंबावर तुम्हा देवतांची कृपादृष्टी ठेवून या कुटुंबियांच्या मागे जे काही क्लेश दोष ग्रहपीडा पितृदोष निर्वंशाधिक दोष पूर्वार्जित काही अडीअडचणी खोटं नाटं असेल सगळं पायाखाली घालून सगळ्यांना तुमचा आशीर्वाद द्या, सगळ्यांना संरक्षण द्या. या ठिकाणी ही मूळ मठी आहे, ही वास्तू आहे. या वास्तूमध्ये जी काय वार्षिक घडतात त्यासाठी ही सगळी लेकरं एकत्रितपणे येऊन आपली ती सेवा चाकरी करतात. अन्य वेळी आपापल्या सोयीनुसार वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करून ते राहत आहेत. ज्या ज्या ठिकाणी या कुटुंबातील लेकरं वास्तव्य करून राहतात तिथे तिथे तुमच्या आशीर्वादाने प्रत्येकाच्या राहत्या जागेमध्ये या वास्तूमध्ये कसल्याही प्रकारच्या परकृत बाधा असतील किंवा काही दोष असतील दूर करून प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये तुमचा आशीर्वाद प्राप्त करून द्या. प्रत्येक जण जो जो काय उद्योग व्यवसाय करतोय, नोकरी धंदा करतोय, शेतीवाडी करतोय त्या त्या व्यवसायामध्ये त्यांना उत्तम असं यश द्या. काही अडचणी अडथळे असतील सगळे निवारण करा. या कुटुंबात लेकरांच्या हातून कुठच्याही देवतेच्या ठिकाणी पूर्वार्जित पितरांच्या हातून यांच्या हातून त्याचप्रमाणे वाडवडील मुलंबाळ कोणाकडूनही काही चूक अपराध घडलेले असतील तरी पायाखाली घालून सगळ्या लेकरांचा तुम्ही सांभाळ करा. प्रत्येकाच्या इच्छित मनकामना परिपूर्ण करून कसल्याही प्रकारचे आडमेळे, काही शारीरिक पीडा किंवा आरोग्याच्या काही तक्रारी असतील सगळ्या निवारण करा.
आज या कुटुंबाच्या मागे, यांच्या प्रगतीच्या मागे, मुलाबाळांच्या मागे कोणाची वाईट नजर, दात कसळ, करणी बाधा, काय खोटं नाटं असेल सगळं निवारण करून सगळ्यांना सुखाचा मार्ग प्राप्त करून द्या. ज्या ज्या ठिकाणी मुलं बाळ शिक्षण घेत आहेत तिथे तिथे त्यांच्या शिक्षणामध्ये काही आडमेळे न येता चांगल्या प्रकारे त्या मुलांची शिक्षण पूर्ण होतील आणि त्यानंतर त्यांना उत्तम असा नोकरीधंदा प्राप्त होईल असा तुमचा आशीर्वाद प्राप्त करून द्या. लग्न कार्याच्या दृष्टीने जे काही आपले आई वडील मुलांच्या लग्नास प्रीत्यर्थ प्रयत्न करतात त्यात काही अडथळे येत असतील तर ते सगळे दूर करून लग्न कार्यादी योग जुळून येऊन पुढे त्यांना संसार सुख प्राप्त करून द्या. ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना व्यवस्थित पुढे पुढे संसारात असलेले अडीअडथळे दूर करून संतती सुख प्राप्त करून देऊन कुटुंबाचे पुत्र पौत्रादी वंशवृद्धी वाढवून भरभराट घडवून आणून सगळ्यांना सुखाचा मार्ग द्या. हे एकंदरीत मोठं कुटुंब आहे. आपापसात काय मतभेद असतील, भांडण तंटे, कलहक्लेश काय जरी असतील तर ते सगळे दूर करून तुमची सेवा या सगळ्या लेकरांच्या हातून एकत्रितपणे घडेल असा सगळ्यांस आशीर्वाद द्या. या ठिकाणची सगळे वार्षिक करण्यासाठी प्रत्येकाला शारीरिक, मानसिक, आर्थिक बळ प्राप्त करून देऊन सगळ्यांनी एकनिष्ठेने तुमच्या चरणी सेवा सगळ्यांकडून घडेल अशी सगळ्यांना प्रेरणा प्राप्त करून द्या. काही अडचणीमुळे काही लेकरं जर तुमच्या दर्शनासाठी येऊ शकत नसतील तरी देखील त्यांच्यावर कृपादृष्टी करून त्यांना चांगल्या प्रकारे ऐश्वर्य, आरोग्य प्राप्त करून देऊन सगळ्यांच्या सकल इच्छा मनोकामना परिपूर्ण करा. त्याचप्रमाणे कोणाकडून काही चूक अपराध घडले असतील क्षमा करा. आजच्या दिनी केलेली ही सेवा आहे, महानैवेद्य अर्पण केले मान्य करून घ्या. संध्याकाळी विसर्जन व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पार पाडून देऊन तुमचा अखंड आशीर्वाद या कुटुंबावर धरून पुढच्या वर्षी आपलं लवकर येऊन या सगळ्यांच्या हातून अशीच सेवा घडवून घ्या. कृपा करा, कल्याण करा आणि बरं करा महाराज.
आता भजनाची पानं जरा.